हाय.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 11 वाजलेत. आपण आहोत आपल्या गावी संगमेश्वर तालुक्यामध्ये नेवळी गाव आणि इकडे मयुरी आहे, आई आहे. तर आज आपण ॲक्च्युली चाललो आहे हां, तर आज आपण चाललो आहे मालवणला. दिवा सावंतवाडी जी एक्सप्रेस आहे त्या गाडीने आपल्याला जायचं आहे कुडाळला. कुडाळला उतरू, तिथून मालवण जायचं आहे. तर असाच आपला कोकण रेल्वेचा प्रवास असणार आहे.
इकडे बघ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा अक्की.
मोया मोया जय.
चला निघूया. ओके चला. आईसोबत, आई पहिल्यांदा जाणार आहे ना?
हो.
हां, आई सिंधुदुर्गला पहिल्यांदा जाणार आहे. तर चला जरा फिरून येऊ सिंधुदुर्ग आणि खास आकर्षण.
आणि गावात येऊ.
हां, गावात येऊ परत. <laughs> चला निघूया.
आणि परत दगडा जाऊ.
परत दगडात जायचं खेळायला. ओके चला निघूया. कृष्णाची रिक्षा आहे.
आणि परत वरती जायचं.
हां, त्या रिक्षाने पहिला संगमेश्वर जाऊ आणि तिथून मग ट्रेन.
परत झाडाला जायचं.
ओके ओके चला चला. ऊन भरपूर आहे. 12 वाजून 40 मिनिटांनी संगमेश्वरला गाडी येते दिव्यामधून. तर आता निघालो कसं आपल्याला 12, 11, 11:15 निघालो म्हणजे 12 वगैरे वाजतील. जरा लवकर गेलेलं बरं आहे. तिकीट आहे आपली, त्यामुळे काही टेन्शन नाही. अवनी निघाली इकडून.
मुलीला एकटंच घालायला पाहिजे.
बॅग बघा अवनीची. अवनीची बॅग दाखव अवनी.
Picnic bag.
Picnic bag काय आहे त्याच्यात?
कोण आहे त्याच्यावर बघ, कोण आहे?
चला चला निघूया. कृष्णादा आलाय. हरिओम.
हरिओम हरिओम. चला.
चला निघूया. चल बाय.
Okay bye.
बघतो रिटर्न येईन तेव्हा भेटतो मग. हां
हा, सी you. चला
बाय अवनी, बाय कर.
अवनी बाय.
<laughs>
CNG संपलाय 9:55.
बसवलं ना तुम्ही विंडोला.
चल येऊ.
तर येऊ, डिंगणीत जातो CNG भरायला.
हो चल. हां हां चालेल. हां ते आतमध्ये जायला लागेल. इथला संपला आहे ना. चल चल बाय बाय. गर्दी आज पण आहे वाटतं. गर्दी आहे, माणसं एवढी आहेत लाईनमध्ये. संगमेश्वरला आलो आहे, बरीच गर्दी आहे आणि कोणती तरी ट्रेन आले. आणि ट्रेन आली बघायला.
पप्पा हे दाखवा.
हजरत निजामुद्दीनची गाडी आहे.
पप्पा त्यातून गावी जाऊ
हो हो हो. आपली आजची गाडी आहे दिवा सावंतवाडी एक्सप्रेस. तर दिव्यावरून सकाळी 6:30 वाजता ही गाडी निघते आणि 12 वाजून 40 मिनिटांनी संगमेश्वरचा टायमिंग आहे आणि ती सावंतवाडीला संध्याकाळी 6:30ला जाते. म्हणजे 12 तासाचं रनिंग आहे. आणि सतीश आणि नितेश जे चाललेत ते मुंबईला, तर ही गाडी सावंतवाडी दिवा एक्सप्रेस. तर सावंतवाडीवरून सकाळी 8:30 वाजता ही गाडी निघते.
हे असं करा,
हां हां, 12 वाजून 50 मिनिटांनी संगमेश्वरला येते आणि संध्याकाळी 8:30च्या आसपास दिव्याला जाते.
हे करा, असं.
भेटली की नाही तिकीट?
भेटली, लय गर्दी काय.
गर्दी गर्दी भरपूर आहे.
काय ते गंगाला फोन केलेला, गंगा बोला बघ काय भेटलं नाही तर मग रत्नागिरी 4ची गाडी आहे वसई.
हां, असं आहे.
हां, 4ची गाडी आहे.
हां, पाठी गेला डबा. चला गाडी आले.
ह्याच गावातून गेलेलो ना ट्रेन मध्ये पण.
हो. गर्दी बघा किती आहे, संगमेश्वर भरलं आहे. चला मंडळी, बऱ्याच दिवसानंतर संगमेश्वरवरून या बाजूला जातोय, म्हणजे सिंधुदुर्ग गोव्याच्या दिशेने. कारण असा प्रवास बरेच वर्ष केला नाही आहे. बऱ्याच वेळा आपण येतो तो संगमेश्वरवरून मुंबईच्या दिशेने जातो. आज आपण दिवा सावंतवाडी गाडी पकडले आहे आणि निघालो आहे सावंतवाडीच्या दिशेने. आणि गर्दी आज जी सावंतवाडी दिवा पॅसेंजर आहे ना तिला भरपूर आहे. तर ती पण गाडी रत्नागिरीच्या आसपास आले, तिला कुठेतरी क्रॉसिंग भेटेल. आलो. चला बाय बाय संगमेश्वर. आणि संगमेश्वर सोडल्या सोडल्या रत्नागिरीच्या दिशेने आपण जातो ना तेव्हा लगेचच बोगदा आहे. डिंगणी डिंगणी ही बाव नदी.
उक्षी स्टेशन येत आहे. उक्षी स्टेशन म्हणजे बोगदा संपला रे संपला की उक्षी स्टेशन आलं. गाडी उक्षीला क्रॉसिंगसाठी थांबलेली. तर ही समोर बघताय ना, ही सावंतवाडी दिवा एक्सप्रेस. लकीली गाडी सतेशला आणि नितेशला भेटली. चला, ऑफिशियली या गाडीचे ते स्टॉप नाही आहे, क्रॉसिंगसाठी थांबली होती. सावंतवाडी दिवा एक्सप्रेस तर गेली, पण अजून गाडी काही आपली निघाली नाही पुढे रत्नागिरीच्या दिशेने. उक्षीलाच थांबले, तर बहुतेक रत्नागिरीवरून एखादी दुसरी गाडी येणार असेल तर क्रॉसिंग करूनच नंतर जाईल. ही कोणती गाडी आहे? फुल लोकल, आतमध्ये तर एक माणूस नाही आहे. मेमू गाडी चालू झाली आहे का या पट्ट्याला कुठे? कोणती गाडी आहे काय माहिती. मेमूच आहे पण खाली आहे पूर्ण. मला वाटतं हे चिपळूणपासून वगैरे चालू झाले का आयडिया नाही आहे.
तिथून पाणी येतं का?
हो चला, आपली गाडी निघाली. या मेमूबद्दल कोणाला काय माहिती असेल तर सांगा. हां
चुवाला आंघोळ करा,
काय?
चुवाला आंघोळ करायला.
हां, उक्षी स्टेशनची खासियत म्हणजे आहे ना, दोन डोंगरांच्या मध्ये आहे, म्हणजे दोन बोगद्यांच्या मध्ये स्टेशन आहे आणि पावसाळ्यात तर अजून अप्रतिम वाटतं. आता आपली गाडी थेट रत्नागिरी मध्ये भोकेला थांबणार नाही. हा बघा, आता इकडे रत्नागिरीला जाताना सुद्धा आहे ना, प्लॅटफॉर्म जसा संपतो तसा लगेच बोगदा चालू होतो आणि संगमेश्वरच्या दिशेने येताना सुद्धा तसंच आहे, बोगदा संपतो आणि स्टेशन चालू होतं. इंटरेस्टिंग स्टेशनपैकी हे उक्षी स्टेशन. आणि उक्षीला धबधबा पण सुंदर असा आहे. पावसाळ्यामध्ये बरेच पर्यटक तिकडे सुद्धा येतात. उक्षीवाले कोण आहे का? नक्की कमेंट करून सांगा.
करबुडे बोगद्यानंतर आता आपण भोके स्टेशन क्रॉस करतोय. लगेचच रत्नागिरी येईल. तिथे पण गाडी क्रॉसिंगसाठी लागते वाटतं. आता भोके स्टेशन आलं आहे. 5 वाजून 10 मिनिटांनी कुडालचा टायमिंग आहे. बहुतेक 5:30पर्यंत आपण कुडालला उतरू. आई बऱ्याच दिवसांनी ट्रेनचा प्रवास करतेस ना गे?
हो.
हां, लवकरच आता मुंबईला पण जाऊ. लग्न आहे ना भाचीचं, तेव्हा आईला परत घेऊन जायचं आहे. थोडे दिवस राहील. भोके स्टेशनवरती परत एकदा क्रॉसिंगसाठी आपली गाडी थांबले. आणि भोके स्टेशनच्या अगोदर आहे ना, म्हणजे भोके आणि कुक्षी याच्यामध्ये करबुडे बोगदा आहे, खूप मोठा बोगदा आहे. आणि कोणती तरी गाडी आले जोरातच आहे एकदम. या गाडीसाठी आपली गाडी क्रॉसिंगला लागली. राजधानी एक्सप्रेस मडगाव ते हजरत निजामुद्दीन.
अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी, गरम गरम खाना ले, बिर्याणी खाना.
2 वाजून 22 मिनटं झाली. आपण रत्नागिरीला आलो आहे. साधारण एक 15-20 मिनटं गाडी उशीर आहे. ठीक आहे, म्हणजे 5:10 कुडाल तर आपण 5:30पर्यंत तरी कसे तरी पोहोचू आरामात. हां,
उतरला आपण उतरला.
पुढे कुडाळला, कुडाळ. इकडे बाजूला गाडी थांबले. मारलं बा खाणार आहे
एकदम गरम गरम है.
दादा?
हाँ भाई, बोलो भाई, एकदम गरम गरम घालो.
एकच ना? एकच दादा द्या.
एक प्लेट आता दादा, दोन वड़ा पाव गरम गरम है.
अच्छा, एक प्लेट येते.
हाँ, 30 रुपए.
किती रुपये?
ये गरम गरम है, गरम गरम है.
दुसऱ्यांना दे.
खाना ले, बिरयानी बिरयानी ओला ले, बिरयानी ले, भाजी चपाती बिरयानी, खाना खाना खाना.
पूर्ण.
क्या चाय?
2 वाजून 50 मिनटं झालेत. साधारण गाडी आहे ना एक अर्धा तास तरी मला वाटते ते क्रॉसिंगसाठी थांबली होती. आता फायनली निघालो आहे आपण पुढच्या दिशेने. रत्नागिरीनंतर निवसार, आडवली, वेरावली, विलवडे, सौंदल, राजापूर, खारेपाटण, वैभववाडी, आचिर्णे, नांदगाव, कणकवली, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर कुडाल असे 9-10 स्टॉप आहेत. रत्नागिरी दिवा पॅसेंजर लागले, जी रात्री येते ना ती. ही आता उद्या सकाळी रत्नागिरीवरून सुटेल 5:30 वाजता नवसारला. नवसारला इकडे पार्किंगमध्ये लागले गाडी. कोकण रेल्वेची बरीचशी स्टॉप अशी आहेत. स्टेशन लगेच बोगदा.
105 दिवा सावंतवाडी एक्सप्रेस 1 वर आली आहे. या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं.
वेरावलीला आलो आहे. वेरावलीला इथे एक गाडीचं क्रॉसिंग लागलं आहे. कोणती गाडी आहे? श्री गंगानगर, तिरुवनंतपुरम गंगानगर. 4 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी रत्नागिरीला पोचते. त्या गाडीला इथे क्रॉसिंग लागलं आहे वेरावलीला. 3 वाजून 45 मिनटं झालेत. वेलवडेला आलो आहे. 3 वाजून 8 मिनटाचा टायमिंग आहे. हे साधारण एक 35 मिनटं गाडी उशिरा चालले.
सौंदाल स्टेशन आलं आहे आणि बाजूला इकडे बघा घरं वगैरे आहे. ते कोणतं गाव काय माहिती नाही, पण सौंदाल स्टेशनच्या एकदम बाजूलाच आहे. मस्त एकदम स्टेशनच्या बाजूलाच गाव आहे. कोणता गाव आहे कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. कुठे आहे देऊळ? हां, समोर तिथे देऊळ आहे, आजूबाजूला घर आहेत. तिकडे लांबपर्यंत गाव पसरलं आहे आणि इकडे शेती वगैरे आहे. खारेपाटण रेल्वे स्टेशनच्या अगोदरची ही वाघोटन नदी. पावसाळ्यामध्ये विहंगम दृश्य असतं इकडचं. खाली तिकडे म्हशी पण आहेत. आता खारेपाटण रोड येईलच. वैभववाडीला आलो आहे आणि वैभववाडीला जस्ट वंदे भारत क्रॉस झाले. चला वैभववाडीवरून गाडी निघाले पुढे. आता याच्या पुढे लगेचच स्टॉप येईल, म्हणजे जवळच आहे. दिशेने जस्ट गेलं आहे. आता पुढे नांदगाव रोड, मग कणकवली. चला कणकवलीवरून आपण निघालो आता. पुढे सिंधुदुर्ग एक स्टॉप आहे मध्ये आणि त्याच्यानंतर मग कुडाळ.
बऱ्याच वर्षाने ॲक्च्युली मी असा ट्रेनने प्रवास करत कुडाळला आलो आहे. मला वाटतं 3-4 वर्ष तरी आरामात झाले असतील, आठवत नाही. लास्ट आम्ही आलेलो, मित्र मित्र आलो होतो तेव्हा पण मी आंगणेवाडीलाच आलेलो. त्या बाजूला आले आणि आपली गाडी त्या बाजूला गेले. आता चालायला होणार आहे आपल्याला. कुडाळ ब्रिज क्रॉस करून आपल्याला पलीकडे यावं लागणार आहे आता, कारण गाडी गेली दुसऱ्याच प्लॅटफॉर्मला. समोरून ॲक्च्युली कुठली तरी ट्रेन येते, त्याच्या मला वाटतं पासिंगसाठी गाडी आपली इकडे वळवली आहे लगेच. समोर एक गाडी दिसते, नेमकी कोणती आहे काय माहिती. इकडे प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती दिवा गाडी आहे. हॅलो. आणि आपल्याला 2 नंबरवरून 1 नंबरवर जायचं आहे. चॉकलेट राहते होणे. ॲक्च्युली हा मोठा प्रॉब्लेम आहे. संगमेश्वरला पण कधी कधी असे इश्यू होतात की 2 नंबरवरनं 1 नंबरला चालत जावं लागतं. आणि ब्रिज एवढे लांब लचक आहेत ना. हां,
नवरी
1 नंबरला तेजस एक्सप्रेस लागले, त्या कारणाने आपली गाडी 2 नंबरला गेली. चला इथून बाहेर पडायचं आहे, रिक्षा पकडू आणि कुडाळ डेपोला जायचं आहे. तेजस एक्सप्रेसचा विजडम कोच.
केलंय हे छान आहे.
हो, बाहेर भरपूर पॅसेज आहे, मस्त एकदम.
आणि इकडे राजू.
ते बघ साईबाबा दिसले. ॲक्च्युली भारतातलं पहिलं साई मंदिर पण कुडाळलाच आहे.
या हो काका, बस स्टँड का
बस स्टँड.
या, चला बसा.
तिघं जण आहे.
हो या, दोघ जण मागे बसा, एक पुढे बसा, चला.
अच्छा ठीक आहे. शेअरिंग किती आहे? 20 रुपये ना.
Bus stand, bus stand.
जाऊ नाही बस. चला. तुम्ही कुठचे म्हटलं?
आम्ही इथले या स्टँडची गाडी आहे.
इथलेच काय? अच्छा. मालवणला गाडी किती वाजता आहे आता?
6:45ची एक आहे, 7:45ची एक आहे.
अच्छा, 6:45ची आहे ना, भेटून जाईल. हा इकडे कुडाळ डेपो बघायला गेले. आता मालवणला गाडी कधी मिळते. एक गाडी आता रेल्वे स्टेशनला गेली. रेल्वे स्टेशनवरून पण डायरेक्ट बसलो असतो आपण. आता माहिती नाही इथून गाडी सुटते की तीच गाडी येईल परत येते. आता फायनली कुडाळवरून बस मिळाली आपल्याला मालवणसाठी. रेल्वे स्टेशनवरूनच बस येते, तर जरा विचारून वगैरे तुम्ही त्या गाडीने येऊ शकताय.
चला मंडळी, रात्रीचे 8 वाजलेत. फायनली मालवण बसस्थानकामध्ये आलो आहे. हा मोठा प्रवास होता, पण प्रवास छान झाला आहे. चला तर आता हॉटेलवरती जाऊया आणि जरा फ्रेश होऊया. 5 मिनटावरती आहे इथून. चला मंडळी, फायनली आलो आहे मालवणला. डेपोपासून जवळच आपण एका हॉटेलमध्ये थांबलो आहे आणि आई इकडे आहे. आई कंटाळली नाहीस ना? ओके. तर उद्या आपल्याला जायचं आहे अंगणवाडी जत्रेला, त्यासाठी खास आलेलो. काल तुम्हाला बोललेलो नेमकं कुठे जाणार आहे, तर जस्ट रिव्हील करतो आहे. आणि प्रवास छान झाला ओव्हरऑल, तिकीट होती त्यामुळे काय वाटलं नाही. फक्त ट्रेन जरा उशिरा आली, पण बसमध्ये बसायला भेटलेलं. ॲक्च्युली उद्या जे पण येतील ना त्यांना त्रास आहे, कारण गर्दी असते खूप. एका एका तासाने ST असते. तर उद्या माहिती नाही अंगणवाडीच्या जत्रेसाठी खास काय अरेंजमेंट असेल तर काय माहिती नाही. चला म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात प्रवासाचा व्हिडिओ आहे ते थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.